हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आपलं गौरीपूजन आहे आणि गौराई जी मांडलेल्या आहेत त्या तुम्हाला मी काल दाखवलेल्याच आहेत, आपल्या बसून झालेल्या आहेत. तर गौराईला साड्या खूप छान दिसत आहेत, कलर वगैरे पण खूप छान दिसतोय आणि नेसवण्यात पण छान आलेले आहेत. ह्या वर्षी गौराईमध्ये म्हणजे एक मिस्टेक झालेली आहे. मिस्टेक म्हणजे कशाची झालेली आहे, ती फक्त याची झालेली आहे की आपण जे मकर आहे त्या मकरामध्ये जी लायटिंग सोडतो ती पूर्ण लायटिंग जी आहे ती खराब झालेली आहे. त्यामुळे लायटिंग मिशिंग आहे आपल्या याच्यामध्ये. तर साहेबांनी सकाळी सकाळी जाऊन एक काय आणलेलं आहे, फोकस आणलेला आहे. जे आपलं एक फोकस चालत होतं ते सुद्धा बंद झालेलं आहे. काय माहिती अचानक ह्यावेळेस देवाला लायटिंगचं खूप म्हणजे खूप कमीपणा झाला आमच्या इथं. आणि आमच्या इथं काय करतात, गौराई बसवणं झाले की जे पण आपल्याकडे साज आहे तो ठेवतात, वरती जो आहे तो सुद्धा बांधून घेतात. मकराशिवाय गौराईसुद्धा जास्त बसवत नाही येतं. मकराची सगळ्यांकडे पद्धत आहे, ही कंपल्सरीच आहे. कितीही मोठं घर असू द्या, कितीही मोठं सजावट असू द्या, आत्तापर्यंत तरी आहे. आता इथून पुढे कुणाला जशी आवडेल तशी करत जातील, कारण आता वरचीवर सगळं नवं नवं निघालं आहे आणि ज्याची जशी आवड आहे ना तसं प्रत्येकजण करतात. तर इथे साजाबरोबरच आपण काय ठेवलेलं आहे, पिलवंडसुद्धा बसवलेले आहे. तर बऱ्याच भागामध्ये पिलवंड बसवतात, कुठं नाही बसवत आहेत. आणि त्याबरोबर आपल्याला 5, 7 किंवा 9, 11 अशा जेवढ्या पण राशी आपल्याला ठेवायच्या आहेत ना त्या आपल्याला ठेवायच्या आहेत, पण 5पासून पुढे ठेवायच्या आहेत, कमी नाही. त्यानंतर गौराईच्या ज्या दिवशी बसवल्याच्या नंतर आपण ज्या दिवशी पूजन आहे ना त्या दिवशी सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी ज्यावेळेस आपण मांडल्या ना त्यावेळेस कुठल्याही ह्या 2 वेळेपैकी एकदा आपल्याला काय करायचं आहे, गौराईसाठी दोघीसाठी 2 हे बसवायचं आहे. 7 लाडू, 7 पुऱ्या आणि दोघीच्या 2 वेण्या आणि 7-7 दिवे आणि 7-7 मुटके असं करायचं आहे. हे 16-16 असतं, पण एवढं सारं नैवेद्य काय होतं ना, आपल्याला खावा लागतो, तो फेकून द्यायला चालत नाही किंवा पाण्यामध्ये पण आपण सोडत नाही जास्त करून. हां, नाहीच कुणी उपवास वगैरे आला तर मग तो 1-2 दिवस राहून जातो, त्यावेळेस आपला एखाद्या वेळेस पाणी.
तरी ते मी करून घेतलेलं आहे नैवेद्य वगैरे जो पण आपला आहे लक्ष्मीसाठी. आम्ही ह्याला फुलोरा म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणत असतील काही माहीत नाही मला, आणि काही म्हणत असतील वेगळं तरी सांगू शकता तुम्हाला. तरी ते बघा हे सर्व जे केलेलं आहे ना ते सर्व मी तळून घेतलेलं आहे, प्रतीक्षानं तळलेलं आहे. मी करूच तरच तिला तळायला खूप उल्हास येतो आणि सर्व जो नैवेद्य आहे तो तिने तळून घेतलेला आहे. आणि आता एकीकडे लगेच फराळ हे सॉरी नैवेद्य वगैरे झाला की वस्त्राची सुद्धा तयारी केलेली आहे, वस्त्र केलेले आहेत. वस्त्राशिवाय पूजा ही अपुरी असते. भले तुम्ही फुलाचा हार घाला, काहीही करा, तर वस्त्र हे करावेच लागतात, लक्ष्मीसाठी तर असतेच असतात. तरी ते हे केलेले आहेत मी, माझं मिक्सर बिघडलेलं आहे त्यासाठी नैवेद्यासाठी एक 5-7 अनारसे मी केलेले आहेत आणि ते पण जास्त भिजून नाही दिलेले, त्यामुळे थोडे कडक झालेले आहेत. पीठ तांदूळ जे आहे ते थोडेसे मी काय केले सुकायला ठेवले, ते जास्त वाळले आणि ताबडतोब केल्यामुळे ते पण सुकलेले आहेत. इथे थोडेसे एक वाटीभर शंकरपाळी केलेली आहेत, कारण मी नैवेद्यापुरता सर्व फराळ जो आहे तो बनवलेला आहे. आणि इथे शंकरपाळीसुद्धा लगेच कणिक मळून तयार केलेले आहेत, तर तेही झालेले आहेत आपले. आणि हे सर्व मी पूजनाच्या दिवशी केलेलं आहे. इथे आमटीसाठी वाटण भाजून घेतलेलं आहे. एकीकडे पुरण आमटीचं वाटण भाजत भाजतच पुरण जे आहे ते मी चाळणीतून काढून घेतलेलं आहे. आणि ही जे आहे ते जे पण आपलं पुरण शिजलेलं आहे ना त्यामध्ये निघलेलं पाणी आहे, त्याला कट असं म्हणतो आपण, येळवणी असं म्हणतो. आणि एकीकडे कांदा चिरून घेतलेला आहे, प्रतीक्षानं कांदा चिरलेला आहे भज्यासाठी. आणि इथे मी वाटण वगैरे भाजून घेतलेलं आहे. माझ्याकडून आज आमटीसाठी जे वाटण भाजलेलं आहे त्यामध्ये थोडीशी डाळ एक्स्ट्रा झालेली आहे. इथे मी पुरण परतून घेतलेलं आहे. पुरण परतताना उलटणं ह्याच्यामध्ये घातल्यामुळे ह्याला जी पण आपण वाटण जी भाजलेलं आहे ते चमच्यानं हलवलेलं आहे मी. आणि दुसरं पण एक उलटणं आहे, लाकडी उलटणं, पण वेळेवर कशात ना कशात तरी घातलेलं असतं. भात एक हलवायला घेतलेलं होतं, एक पुरण हलवायला घेतलेलं होतं, एक वाटण भाजायला पाहिजे होतं. तर अशामध्ये काय झालेलं आहे, कशानं पण जे हातात येईन त्यांना हलवलेलं आहे. आता पुढे सुद्धा तुम्ही बघू शकता, मी आमटी जी आहे ना ती सुद्धा काय केलेली आहे, झारा जो झारा आहे ना त्यानं हलवलेली आहे. तर इथे हे वाटण जे आहे ते काढलेलं आहे, ते जास्त झालेलं आहे. आणि प्लस थोडंसं याच्यामध्ये लाल मिरच्या वगैरे मी टाकलेले नाही, तर त्यामुळे त्याचा रंग जो आहे ना तो जास्त हेवी आपल्याला दिसत नाही आहे. आणि वाटणातसुद्धा तसाच दिसत आहे. आमटीचासुद्धा रंग जो आहे ना तो चेंज झालेला आहे. यामुळेच बघा हे वाटण जे आहे ना भरपूर प्रमाणामध्ये झालेलं आहे.
तर असो, घट्ट झालेली आमटीसुद्धा छान लागते आणि आमटी ही भातासोबत खायची म्हटल्यावर थोडीशी घट्टच पाहिजे. तर ह्याला मी अगोदर काय केलेलं आहे, हे पूर्ण जे आहे ना भाजून निघायला पाहिजे. जसं आपण अगोदर तव्यावर भाजलेलं आहे ना त्याच पद्धतीने वाटणसुद्धा त्याला कलर येईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यावं लागतं आणि नंतर ह्याच्यात पाणी घालायचं आहे. एकदमच वाटण आणि पाणी सोबत टाकलं तर आमटीचा रंग जो आहे तो जास्त पांढरा होतो आणि त्यामध्ये आधीच थोडंसं स्ट्रक्चर बदललेलं आहे हिचं. तशी ही आमटीची रेसिपी मी तुम्हाला बऱ्याच वेळेस शेअर केलेली आहे, त्यामुळे एवढी डिटेलमध्ये आज तुम्हाला कुठलंच शेअर नाही केलेलं, सर्व जे आहे ते शॉर्टमध्ये शेअर केलेलं आहे. जोपर्यंत आमटी शिजत नाही तोपर्यंत आमटीचा रंगसुद्धा छान येत नाही आणि स्ट्रक्चरसुद्धा तिला एवढं छान दिसत नाही. कारण कसं आहे हे बघा, ज्यावेळेस सर्व म्हणजे भाजी जी आहे आपण कुठलीही असू द्या केल्याच्या नंतर ज्यावेळेस मिळून येते ना त्याच वेळेस आपल्याला चांगली वाटते. तर इथे झालेली आहे, झाल्याच्या नंतर आमटीचा असा रंग झालेला आहे. तर इथे आमटी झालेली आहे आणि आता राहिलेले आहेत पोळ्या आणि भजे करायचे राहिलेले आहेत आपले. तर इथे लगे हात मी काय केलेलं आहे, भजे कुरडई पापड्या जे आहेत त्या सर्व काढून घेतलेल्या आहेत आणि लगेच काय केलेलं आहे पोळ्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत. तर पोळ्या दाखवते तुम्हाला. पोळ्यासुद्धा मी बऱ्याच वेळेस तुम्हाला शेअर केलेल्या आहेत पुरणाच्या. मला चाळणीतलं पुरण आहे ते जास्त प्रमाणामध्ये नाही आवडत, पण ह्यावेळेस मात्र छान झाल्या होत्या पोळ्या, चवीला सुद्धा मस्त झाल्या होत्या. 4 वाजलेले आहेत. 4 वाजता मी एकीकडे भजे आणि पोळ्या करून घेत आहे, तोपर्यंत प्रतीक्षानं छान अशी मस्त रांगोळी काढलेली आहे. ज्यावेळेस आपण पोळी घडी करून भाजतो, ज्यावेळेस आपण अशी उभी वगैरे टाकून भाजतो त्यावेळेस पूर्ण काटं वगैरे जे आहेत ते भाजून जातात. चोहू बाजूनं सर्व पोळी छान भाजते.
प्रतीक्षानं किती छान रांगोळी काढली.
काय करून टाकलंस ते? उगाच काढायला लावलं तुला मी.
अगं छान आहे, लय मस्त आले, राहू दे.
मला नाही आवडत तसं केलेलं.
लयच मस्त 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 रांगोळी काढता. असं धरायला बरोबर आहे ना, असं धरावं लागेल.
दोरा घे ग.
प्रतीक्षाची रांगोळी वगैरे काढून होईपर्यंत माझ्या इकडे पोळ्या वगैरे झालेल्या आहेत आणि मी लगे हात काय केलेले आहेत, निवदाचे ताटं जे आहेत ते भरून घेतलेले आहेत. तर सर्व मी 2 पिलवंडाला, 2 गौराईला आणि एक गणपती बाप्पाला आणि एक आपल्या देवघरातील देवांना असे 6 ताटं मी नैवेद्याचे भरून घेतलेले आहेत. आमच्या इकडे जी पण आरती वगैरे करतात ती सर्व पूजेचं साहित्य, नैवेद्य वगैरे सर्व भरून अगोदर घेतात आणि आरती झाली की लक्ष्मीला त्या ताटावरती जेवायला बसवलं जातं. तर त्या पद्धतीनं सर्व जे आहे ते अगोदरच तयारी करून घ्यायची आहे. तर ताटं वगैरे मी भरून घेतलेले आहेत आणि ती जी रांगोळी होती ती घरातली होती आणि ही जी रांगोळी आहे ती बाहेर प्रतीक्षानं वेल काढलेला आहे. इथे सर्व पूजेचं साहित्य काढून घेतलेलं आहे, ताटसुद्धा भरून घेतलेलं आहे. इथे दिवे वगैरे जे आहेत ते पूर्ण एका ताटात भरून ठेवलेले आहेत.
हलकी फुलकी नेसावं. माझं आहे का एखादा?
तर इथं आम्ही तयार झालेलो आहोत आणि तयार होऊन लगेच काय केलेलं आहे, लक्ष्मीची जी पण पावलं वगैरे आहेत ती काढून घेतलेली आहेत. रांगोळीचे सुद्धा पावलं काढायची असतात आपल्याला आणि हळदी कुंकाचे सुद्धा छापे जे आहेत ते द्यायचे असतात आपल्याला. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर सर्व तयारी केलेली आहे. इथे ताटं वगैरे सुद्धा वाढून घेतलेले आहेत, दिवे लावून घेतलेले आहेत. तसेच सर्व म्हणजे पूजेच्या सुद्धा ताटाची तयारी केलेली आहे. प्रतीक्षानं रांगोळी वगैरे सुद्धा काढून घेतलेली आहे. प्रतीक्षा सुद्धा तयार झालेली आहे आणि ह्यांनी पण तयार होत आहेत समजा त्याच्यामध्ये. आणि आता पूजा करून घ्यायची आहे. तर मी पण तयार झालेली आहे. तर चला, खूप दिवसांनी साडी नेसलेली आहे मी आणि आता आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. कशा आल्या आहेत आमच्या गौराई?
दिसतात ना छान.
काय करते? काय करते? काय करते?
तर इथे हळदी कुंकाच्या थापा देते वेळेस असं बोलतात की काय करती लक्ष्मी आली घरात थापा देते, काय करती लक्ष्मी आली घरात थापा देते. तर लक्ष्मी कशाच्या पावली आली? लक्ष्मी धनधान्याच्या पावली आली. लक्ष्मी कशाच्या पावली आली? लक्ष्मी सौभाग्याच्या पावली आली. लक्ष्मी कशाच्या पावली आली? लक्ष्मी सोन्या चांदीच्या पावली आली. तर असं थापा देताना म्हटलं जातं. तर इथं पूजा वगैरे मी केलेली आहे.
माहित नाही तुम्हाला.
बस.
त्या लक्ष्मीला बी बनवले.
बस बस बस.
दर घाटाला.
बसलं ना? मस्त बसलं. गणपतीला केलं नाही इथलं?
ते कृष्णाचं बी.
बाई, मग हे दोन कोणते जाता?
हे गणपतीचं एक आणि कृष्णाचं.
ह्या गणपतीला छोट्या
मोठ्या गणपतीचं कुठे?
एक ठेवते, एक ते ठेवी मोठ्या गणपती हे दे इकडे.
दोन त्या लक्ष्मीला घाल.
तिकडचं काढा तिथे तिनं.
अहो इतकी मोठ्या.
एकच.
भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगूर वाळा, केला.
रात्री इथून गाडी जाते सगळ्या.
कुठे आपला दिसतात?
मोठी गाडी घेतली, चांगला पसारा घेतला त्यांना यावेळी.
तर इथं पूजा वगैरे झालेली आहे. सर्वांनी हळदी कुंकू वगैरे देऊन घेतलेलं आहे. जेवण वगैरे सुद्धा झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
दोन आहेत घरं.